नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक पौष्टिक महाराष्ट्रीयन रेसिपी मटकीची उसळ. आपल्या रोजच्या आहारामध्ये एक चव आणण्यासाठी ही उत्तम आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवातीला एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मोहरी आपली तडतडल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा आपण जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. या ठिकाणी लसूण आपण टेचून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 10-12 पाने घालायची आणि 2 मोठे कांदे आपण बारीक कट केलेले आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. उसळ म्हटलं की यामध्ये कांद्याचे प्रमाण जास्त असते, त्यासाठी आपण मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक कट करून ते घालून घेतलेले आहे. हे चांगले आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी कांदा हा व्यवस्थित परतल्यानंतर उसळ मस्त आणि टेस्टी अशी होते, नाहीतर कांदा कच्चा राहिल्यानंतर उसळ खाताना करकरीत राहतो. त्यासाठी कांदा या ठिकाणी चांगला आपण लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे कांदा आपला परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा काळा मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर बारीक कट केलेला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण आपले घालून झाल्यानंतर चांगले परतून घ्यायचे आहे. चांगला मऊ होईपर्यंत टोमॅटो आपण परतून घेतलेला आहे. हे पहा, टोमॅटो देखील शिजलेला आहे. त्यानंतर 2 कप आपण मोड आलेली मटकी घालायची आहे. मटकी या ठिकाणी आपण 7 ते 8 तास भिजत घातली होती आणि त्यानंतर यातील पाणी काढून ही आपण एका रुमालामध्ये बांधून ठेवायची, म्हणजे याला चांगले मोड येतात. नाहीतर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये देखील यातील पाणी काढून देखील याला मोड आणू शकता. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी एखाद मिनिट आपण हे मीडियम गॅसवर चांगले परतून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत 15 मिनिटासाठी. यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता कमी गॅसवरच मटकी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी आपली मटकी शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे पुन्हा आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. मटकीची उसळ करताना यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता वाफेवरच ही मटकीची उसळ शिजवून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी ही शिजलेली आहे. ही तुम्ही मुलांच्या डब्याला देखील करून देऊ शकता. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही देखील अशा प्रकारे ही मटकीची उसळ नक्की बनवून पहा. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी तयार केलेली आहे. एकदम खायला ही टेस्ट आणि चविष्ट अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. मस्त गरम गरम चपातीबरोबर आपण ही टेस्ट करून पाहणार आहोत. एकदम टेस्टी अशी ही उसळ तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.